नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. नाद वर्दीचा या सिरीजमध्ये 57व्या भागामध्ये अगदी छान पद्धतीनं जे नेहमीप्रमाणे आपण रोज रात्री 10:30 वाजता प्रश्न बघत असतो, त्या प्रश्नामध्ये आज देखील आपण अत्यंत महत्त्वाचे 25 प्रश्न जे IMP आहेत, GKचे प्रश्न जे आपण नेहमीप्रमाणे अगदी छान पद्धतीने विश्लेषण करून बघत असतो, त्यामध्ये आज देखील अगदी छान पद्धतीचे प्रश्न आणि त्याचे विश्लेषण बघूयात. माझा आवाज थोडासा गळा बसलेला आहे, माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर येत असेल नक्कीच अपेक्षा करतो. आणि जेवढे पण महत्त्वाचे प्रश्न असतील याचं विश्लेषण मी करण्याचा प्रयत्न करतो इथून पुढे काही वेळ. ओके, चला थोडंसं ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे या व्हिडिओमध्ये. बघा, स्पेशल पोलीस भरतीसाठीचं जो आपलं नाद वर्दीचं पुस्तक आहे हे मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही नक्कीच घेतलं नसाल तर हे पुस्तक घेऊन टाका आणि या नंबरवरती डेमो पाहण्यासाठी मेसेज करा. 2018 पासून ते 24 पर्यंतचे सर्व GKचे प्रश्न तुमचे परीक्षेला जाता जाता एक रिव्हिजन खूप छान पद्धतीनं या पुस्तकाच्या माध्यमातून होणार आहे. हे पुस्तक तुम्हाला मार्केटमध्ये साधारणतः मूळ किंमत 390ला आहे. दुकानामध्ये जाऊन विचारा किती रुपयाला भेटतो, साधारणतः 250 रुपयाला हे पुस्तक घरपोच भेटून जाईल. ओके, चला, ह्या ठिकाणी QR code आहे, यावर तुम्ही पैसे पाठवून संपूर्ण भारतामध्ये कोणत्याही ठिकाणी पुस्तक मागून घेऊ शकता. तर अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न जो तुमच्या समोर आहे आणि IMP देखील आहे. महाराष्ट्रात क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? ठीक आहे, सर्वात मोठा जिल्हा कोणता असेल त्याचं क्षेत्रफळ सर्वात जास्त असेल तर तो आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर लक्षात ठेवा, ज्याला पूर्वी अहमदनगर असं म्हटलं जात होतं. अहिल्यानगर हा क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा आहे. अच्छा, मग सर्वात लहान कुठला असेल तर तो आहे मुंबई शहर. मुंबई शहर लक्षात ठेवा. आणि मुंबई शहर व मुंबई उपनगर हे दोन जिल्हे असे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये एकही तालुका नाही आहे, लक्षात ठेवा. आणि अहिल्यानगरमध्ये सर्वाधिक विहिरींची पण संख्या आहे. विहीर सर्वात जास्त कुठं असतील तर त्या येतं अहिल्यानगरमध्ये. सिंचन क्षेत्र पण सर्वात जास्त अहिल्यानगरमध्ये आहे. अहिल्यानगरमध्येच महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई देखील आहे, जो सह्याद्री पर्वतरांगेमध्ये येतं, ज्याची उंची 1646 मीटर आहे, लक्षात ठेवा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देऊळगाव रेहेकुरी अभयारण्य देखील आहे. पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ कुठे आहे? बघा, तीन ठिकाणी खंडपीठ आहे, सर्वांना माहिती असेल. एक नागपूरला आहे, दुसरा आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. ऑप्शन बघून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर टिकमार्क करायचं आहे. आणि एक आहे पणजीला, लक्षात ठेवा.
सॉरी, ओके, पणजीला. आणि जे कोल्हापूर आणि कोल्हापूर या ठिकाणी, कोल्हापूर या ठिकाणी सर्किट बेंच याची स्थापना नुकतंच करण्यात आलेलं आहे, हे तुम्ही विसरायचं नाही आहे. चला पुढचा प्रश्न. आणि मुंबई हायकोर्टाची स्थापना कधी झाली होती? 1862मध्ये झालेलं आहे. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये एकूण किती सदस्य आहेत? महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये एकूण 78 सदस्य आहेत, लक्षात ठेवा. आणि जर विधानसभा म्हटलं तर विधानसभेमध्ये सदस्य आहेत महाराष्ट्राच्या 288, लक्षात ठेवा. 288 आणि 2 आणि 78. टोटल जर विचारलं 288 प्लस 78 तुम्ही टोटल करा, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एवढी सदस्य संख्या असतील बघा. ओके. आणि महाराष्ट्रातून लोकसभेवरती किती सदस्य असतील? 48. आणि महाराष्ट्रातून राज्यसभेवरती किती सदस्य असतील? तर ते 19. हा जो आकडा आहे तो 67चा आहे. म्हणजे महाराष्ट्रातून संसदेमध्ये किती? 67 सदस्य आणि महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये 78, लक्षात ठेवा. अच्छा, विधान परिषदेचे सदस्य सभापती कोण असतील महाराष्ट्राचे? तर ते तर राम शिंदे, राम शिंदे. आणि महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय प्रयोगशाळा कुठं आहे? त्याला नॅशनल केमिकल लॅबोरेटरी असं म्हणतो आपण, NCL, हे पुणेमध्ये आहे. नॅशनल राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा पुणेमध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि पुणे हे मोठा जी नदी आहे या मोठ्या नदीच्या काठी येतं. पुणे जिल्ह्यामध्ये साधारणतः 14 तालुक्याची संख्या आहे. ओके, लक्षात ठेवा. पुणे जो जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यामध्ये साधारणतः पुणे विभाग जो आहे ह्या विभागामध्ये 5 जिल्हे येतात. पुणे विभागामध्ये, पुणे प्रशासकीय विभागामध्ये 5 जिल्हे येतात, लक्षात ठेवा. पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर. जर पुणे जिल्हा म्हटलं, पुणे जिल्ह्यामध्ये एक खूप महत्त्वाचं अभयारण्य आहे ज्याचं नाव आहे भीमाशंकर. भीमाशंकर अभयारण्य हे शेकरू जे महाराष्ट्राचं राज्य प्राणी आहे त्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. भीमाशंकर आहे. ताम्हिणी अभयारण्य आहे, ताम्हिणी घाट पण आहे, ताम्हिणी अभयारण्य पण लक्षात ठेवा. आणि अजून एक आहे मयुरेश्वर सुपे, मयुरेश्वर सुपे अभयारण्य पुणे जिल्ह्यामध्येच येतो. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात पहिला सहकारी साखर कारखाना कुठे सुरू झालेला आहे? तर तो आहे प्रवरानगरला. प्रवरानगर लोणी म्हणतो आपण, हे अगेन कुठे येतं? अहिल्यानगरमध्ये येतं, लक्षात ठेवा. हे सहकारी साखर कारखाना आहे जो पहिला तयार झालेला होता. ओके, 1949मध्ये, लक्षात ठेवा. आणि साखर जर म्हटलं, साखरेच्या उत्पादनामध्ये सध्या साखर आणि ऊस उत्पादनामध्ये उत्तर प्रदेश हा नंबर 1 वरती आहे. कधी महाराष्ट्र असतो, कधी उत्तर प्रदेश असतो, चालतच असतं. ओके. आणि साखर संशोधन संस्था कुठं आहे?
साखर संशोधन संस्था कुठे आहे भारतामध्ये? तर ते आहे कानपूरला, कानपूर या ठिकाणी आहे. आणि जर ऊस संशोधन संस्था विचारलं तर ते लखनौला, लखनौ. अच्छा, मग महाराष्ट्रामध्ये ऊस संशोधन संस्था कुठं आहे? पाडेगावला आहे, पाडेगावला. ओके, हे 3-4 पॉईंट लक्षात ठेवा. घ्या, चला पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे आता. भारताचे सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणता आहे? हा आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. मेजर ध्यानचंद खेलरत्न अवॉर्ड म्हणतो आपण. हे सर्वोच्च पुरस्कार आहे. ह्याला पूर्वी राजीव गांधी यांचं नाव होतं, राजीव गांधी यांचं नाव होतं, लक्षात ठेवा. हा जो पुरस्कार आहे तो पुरस्कार 1991-92 पासून स्टार्ट झालेला आहे. पहिला जो काही राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार होता तो विश्वनाथन आनंद जे बुद्धिबळ आपले ग्रँडमास्टर आहे त्यांना भेटलं होतं, लक्षात ठेवा. आणि 2026 साठी म्हणजे आता लेटेस्टवालं जे भेटणार आहे अजून हार्दिक सिंग यांना भेटेल, कारण त्यांच्या नावाचं जे काही घोषणा आहे ती झालेली आहे. ओके, म्हणजे नामांकन झालंय, अजून भेटलेलं नाही आहे. हार्दिक सिंग हे हॉकी खेळतात, हॉकी खेळतात आपले. मेजर ध्यानचंद हे कोण होते? हे पण होते हॉकी खेळत होते, हॉकी जादूगर आपण त्यांना म्हणतो. पुढचा प्रश्न, आणि अर्जुन पुरस्कार पण क्रीडा या क्षेत्रामध्ये दिला जातो. मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? मसुरी आहे उत्तराखंडमध्ये. ओके, उत्तराखंड मसुरी येतं आणि मसुरीच्या व्यतिरिक्त नैनीताल पण आहे बघा. नैनीताल हे पण थंड हवेचे ठिकाण कुठे येतो? इथंच येतो, उत्तराखंडमध्येच येतो. मसुरी या ठिकाणी काय आहे का विशेष अजून? येस आहे. या ठिकाणी लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासकीय अकॅडमी आहे, ज्याला आपण लपसाना म्हणतो आपण. ओके, लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासकीय अकॅडमी कुठे आहे? मसुरी या ठिकाणी आहे. जे IAS जे झाले असतात त्यांना ट्रेनिंग देण्याचं काम या ठिकाणी चालतं मसुरीला. उत्तराखंड लक्षात ठेवा. उत्तराखंडची राजधानी मात्र डेहराडून आहे, डेहराडून आहे. तर नेक्स्ट पुढचा प्रश्न, साहित्यिक राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव काय आहे? ओके, राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव आहे गोविंदाग्रज. गोविंदाग्रज असा आपण म्हणतो राम गणेश गडकरी यांना, लक्षात ठेवा. ओके, राम गणेश गडकरी यांना संपूर्ण बाळक राम असंही म्हटलं जातं, बाळक राम, लक्षात ठेवा. राम गणेश गडकरी. एकच प्याला जो नाटक आहे त्याचं खूप फेमस आहे. एकच प्याला हे नाटक कुणाचं असेल तर ते राम गणेश गडकरी यांचं आहे. पुढचा प्रश्न, भारतातील शेवटी, सर्वात शेवटी म्हणजे सर्वात अलीकडे निर्माण झालेलं राज्य कोणतं असेल? आहे तेलंगणा.
तेलंगणा आहे. तेलंगणाची स्थापना 2 जून 2014मध्ये झाली होती, आंध्र प्रदेशमधून विभागून. ठीक आहे. आणि याची जी काही राजधानी आहे ते हैदराबाद आहे. आता पण तेच आहे, पूर्वी पण तेच होती. तेलंगणा लक्षात ठेवा. तेलंगणा राज्यामध्ये मृगवनी नावाचं राष्ट्रीय उद्यान आहे. कासू ब्रह्मानंद रेड्डी नॅशनल पार्क कुठं आहे? हे देखील तेलंगणा राज्यामध्येच येतो, लक्षात ठेवा. हैदराबादला आपण चार मिनार या ठिकाणी आहे. रामोजी फिल्म सिटी या ठिकाणी आहे हैदराबादला. पुढचा प्रश्न, आणि सध्या भारतामध्ये एकूण किती राज्य आहेत? 28 राज्य आहेत आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेचे सभापती कोण आहेत, कोण असतात? ओके, बघा, भारतीय राज्यघटनेतील एक कलम आहे, कलम 64 आणि कलम 89, हे दोन्ही कलमे काय सांगतात? उपराष्ट्रपती जे असतात, उपराष्ट्रपती हे पदसिद्ध सभापती असतात राज्यसभेचे. असं कोण सांगतं? असं सांगतं हे कलम 64 आणि 89 कलम, लक्षात ठेवा. ओके. आणि राज्यसभा त्याची रचना जी आहे, म्हणजे संसदेमधलं जे काही एक अंग आहे महत्त्वाचं राज्यसभा, याची रचना आहे, रचनेचं कलम आहे कलम 80. आणि राज्यसभेमध्ये 250 सदस्य असतात, हेही विसरू नका. मॅक्झिमम 250 सदस्य. राज्यसभा एक स्थायी सभागृह आहे, एक स्थायी सभागृह आहे आणि हे वरिष्ठ सभागृह आहे. वरिष्ठ हे स्थायी आहे आणि हे परमनंट हाऊस, याचा कालावधी नाही. हा मात्र सदस्य असतील, सदस्यांचा कालावधी हा 6 वर्षांचा राहतो आणि सदस्य होण्यासाठी 30 वर्ष वय कमीत कमी पाहिजे राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी, खासदार होण्यासाठी. चला पुढचा प्रश्न, 2025मध्ये म्हणजे गेल्या वर्षी G7 परिषद कोणत्या देशात पार पडलेला आहे? ओके, ग्रुप 7 म्हणतो आपण. 2025ची परिषद पार पडली होती कॅनडामध्ये, कॅनडामध्ये पार पडले, लक्षात ठेवा. आणि 2026ची कुठं होणार आहे? फ्रान्समध्ये. 26ची होणार आहे फ्रान्समध्ये, 25चं पार पडले कुठं? इथं. अच्छा, 2025चं G20 परिषद कुठे पार पडले असेल? दक्षिण आफ्रिका, साऊथ आफ्रिकामध्ये जोहान्सबर्ग या ठिकाणी. ओके, हेही लक्षात ठेवायचं आहे. आणि बाकी ठीक आहे, चला. आणि अच्छा, G20चं 2026चं परिषद कुठे पार पडणार आहे? अमेरिकेमध्ये, अमेरिकेमध्ये पार पडणार आहे. पुढचा प्रश्न, 19 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र पर्यटन व सांस्कृतिक विभागाने कोणत्या शास्त्राला राज्यशास्त्र म्हणून मान्यता दिली, घोषित केलं? म्हणजे महाराष्ट्राचं राज्यशास्त्र कुठलं असेल आता? दांडपट्टा.
दांडपट्टा हे राज्यशास्त्र आहे. राज्य प्राणी शेकरू आहे, आत्ता सांगितलं आहे. राज्य पक्षी कुठला असेल? हरियाल आहे, हरावत म्हणतो आपण त्याला. राज्य फुल कुठलं असेल? मोठा बोंडार आहे, तामण आहे, ज्याला आपण जारूल असंही म्हणतो. ओके, हे सगळे लक्षात ठेवा, IMP येतं जे तुम्हाला पेपरला कंटिन्यू विचारू शकतात. म्हणजे महाराष्ट्र राज्य प्रतीक येथे आपलं जो काही राजगुरूचं पुस्तक आहे त्या राजगुरूच्या पुस्तकामध्ये तुम्ही वाचून घ्या, सगळं दिलेलं आहे डिटेलमध्ये हे सगळे. 21 ते 23 फेब्रुवारी 2025 दरम्यान अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडलेलं होतं? <clears throat> Okay, आवाज थोडासा प्रॉब्लेम आहे, थोडंसं लेक्चर गॅप सोडू नये म्हणून मी रेकॉर्डिंग करतोय हळू आवाजामध्ये, तुम्ही ते व्यवस्थितपणे घ्यायचं आहे. ओके, म्हणजे 2025चं साहित्य संमेलन कुठे पार पडलं होतं? नवी दिल्ली या ठिकाणी पार पडलेलं आहे. आणि याचे अध्यक्ष कोण होते? तारा भवाळकर. तारा भवाळकर. ओके, लक्षात ठेवा, हे 98 क्रमांकाचं होतं. 99 क्रमांकाचं कुठं होणार आहे? सातारामध्ये. ह्याचे अध्यक्ष कोण असतील? विश्वास पाटील. विश्वास पाटील हे याचे अध्यक्ष असतील. 100 कुठं होणार आहे? पुण्यामध्ये. लक्षात ठेवा, हे सर्व महत्त्वाचे आहेत. कधी? 2027मध्ये. 27मध्ये. केसरी आणि मराठा हे दोन्ही वर्तमानपत्र कोणी सुरू केलं असेल? हे तर लोकमान्य टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर. गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केलेलं आहे. केसरी व मराठा कधी सुरू केली होती? 1881मध्ये, लक्षात ठेवा. नंतर ॲक्च्युली मराठा हे इंग्रजीमध्ये होतं, केसरी हे मराठीमध्ये होतं. केसरीचे संपादक होते आगरकर, मराठा संपादक होते टिळक. ओके, नंतर मतभेद झाले, तो भाग नंतरचा. मतभेद झाल्यानंतर 1888मध्ये आगरकरांनी सुधारक नावाचं वर्तमानपत्र सुरू केलं होतं बघा, सेपरेट सुधारक. पुढचा प्रश्न, महात्मा फुले यांचा जन्म कुठे झालेला आहे? हे पुण्यात झालेलं आहे, धनकवडीला, पुण्याला. कधी? 11 एप्रिलला. 11 एप्रिल 1827मध्ये जन्म आहे. लक्षात ठेवा, महात्मा ज्योतिबा फुले IMP व्यक्तिमत्व, ज्यांनी तृतीय रत्न, ब्राह्मणाचे कसब, शेतकऱ्यांचा असूड असे जे पुस्तक आहेत त्यांनी पुस्तक लिहिले आहेत. आणि ओके, सत्यशोधक समाज स्थापन पण त्यांनी केलेलं आहे, सत्यशोधक समाज. पुढचा प्रश्न, ओपेक जे organisation for petroleum exporting country म्हणतो आपण, जे तेल निर्यात करणारे हे देश आहेत, असे संघटना आहे. कसे समजते हे तेलाचा व्यापार म्हणा तुम्ही, तेलाचा व्यापार, तेलाचा व्यापार बघणारी ही संघटना आहे ओपेक. कुठे येते याचं मुख्यालय, हेडक्वार्टर? हे येतं ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना या ठिकाणी. ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना या ठिकाणी ओपेकचं हेडक्वार्टर मुख्यालय आहे.
पुढचा प्रश्न, ज्यामध्ये गरजेपेक्षा जास्त लोक काम करताना दिसतात त्यापैकी काही मजुरांना कामावर कमी जरी केले तरी उत्पादनावर त्याचा परिणाम होत नाही. म्हणजे 5 माणसं ज्या ठिकाणी काम करून 1000 रुपये कमवत असतील त्या ठिकाणी 7 माणसं काम करून 1000 रुपये कमवत आहेत. म्हणजे वरचे 2 माणसं जरी कमी केले तरी 1000 रुपये येणारच आहेत. असा हा क्वेश्चन आहे, लक्षात ठेवा. अशा बेरोजगारी काय म्हणतात? अशा बेरोजगारी म्हणतात प्रच्छन्न बेरोजगारी. प्रच्छन्न बेरोजगारी, ज्याची सीमांत उत्पादकता कशी असते? 0 असते. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कधी असतो? हा असतो 7 एप्रिलला. 7 एप्रिलला असतो. 7 एप्रिल 1948 स्थापना आहे WHOची, जागतिक आरोग्य संघटनेची, ज्याचं हेडक्वार्टर येतं जिनिव्हा या ठिकाणी. आणि याचे सध्याचे अध्यक्ष कोण असतील? टेड्रॉस अधानोम, जे इथिओपियाचे व्यक्ती आहेत, जे अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. 7 एप्रिल महत्त्वाचं आहे. Indian Space Research Organisation ISRO या संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? 15 ऑगस्टला स्थापना झाली होती इस्रोची, 15 ऑगस्ट 1969ला. आणि बेंगळुरू जे आहे कर्नाटकची राजधानी, त्या ठिकाणी त्याचं हेडक्वार्टर आहे बेंगळुरूमध्ये. आणि डॉक्टर V Narayanan सध्याच्या घडीला अध्यक्ष आहेत, पहिले अध्यक्ष होते विक्रम साराभाई. सुएज कालवा हा कोणत्या दोन समुद्रांना जोडतो? सुएज कालवा हा जोडतो तांबडा समुद्र, म्हणजेच लाल समुद्र म्हणा तुम्ही, तांबडा लाल एकच आहे, लाल समुद्र आणि भूमध्य समुद्र, Red Sea and Mediterranean Sea, भूमध्य समुद्र लक्षात ठेवा. यांना जोडणारा हा कालवा आहे सुएज कालवा, जो इजिप्त आणि इजिप्त या इजिप्तच्या कंट्रोलमध्ये आहे. सुएज कालवा जगात सर्वात लांब कालवा आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, ऑपरेशन पोलो या नावाने पोलीस कारवाईने कोणते संस्थान भारतात विलीन करण्यासाठी करण्यात आलं होतं? ओके, ऑपरेशन पोलो राबवलं आपण कधी? 1948मध्ये. आणि जो हैदराबाद आहे, हैदराबाद संस्थान भारतामध्ये विलीन करण्यासाठी आपण हे काय केलं होतं, एक ऑपरेशन राबवलेलं होतं. नंतर आपण जो काही हैदराबादचा निजाम होता, ह्या ऑपरेशनमुळे तो आपला जो काही गुडघे आहेत तो टेकलेला होता. निजाम आपल्या हातामध्ये आला आणि हैदराबाद आपल्या संस्थान भारतामध्ये विलीन झालेलं आहे. Operation polo. कोणती नदी ही भंडारा शहरामधून वाहते? भंडारा हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे असा त्याचा आन्सर आहे हा. तर तो आहे वैनगंगा. वैनगंगा लक्षात ठेवा. आणि वैनगंगा नदीवरती भंडारा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये एक डॅम आहे, कुठला असेल तर तो आहे गोसीखुर्द धरण. गोसीखुर्द धरण हे कुठे येतं? वैनगंगा नदीवरती येतं भंडारा जिल्ह्यामध्ये. येतं लक्षात ठेवा. वैनगंगा नदी याचं उगम कुठं आहे? वैनगंगा नदीचा उगम आहे मध्य प्रदेशमध्ये. वैनगंगा ही वर्धा या ठिकाणी जाऊन मिळते, त्यामुळे त्याला म्हणतो आपण नंतर प्राणहिता, प्राणहिता असं म्हटलं जातं.
पुढचा प्रश्न, लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव काय असेल? तर ते विजय घाट. लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे विजय घाट. लक्षात ठेवा. लाल बहादूर शास्त्री हे कोण होते? हे होते भारताचे दुसरे पंतप्रधान. दुसरे पंतप्रधान होते. भारताची मूर्ती लहान पण कीर्ती महान. जय जवान जय किसान जो काही नारा आहे हा नारा यांनीच दिलं होतं. जय जवान जय किसानचा नारा लाल बहादूर शास्त्रीने दिले, लक्षात ठेवा. भगवान गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झाला. हे ठिकाण कोणत्या देशात आहे? लुंबिनी ह्या नेपाळमध्ये आहे. लुंबिनी नेपाळमध्ये. नेपाळची राजधानी काठमांडू येतं. काठमांडूमध्ये सार्कचं मुख्यालय, लक्षात ठेवा. आणि गौतम बुद्ध आहेत. गौतम बुद्ध ज्यांना आपण ज्यांच्या मुलाचं नाव आहे राहुल. राहुल. आणि गौतम बुद्धांचं नाव काय असेल? सिद्धार्थ. सिद्धार्थ, लक्षात ठेवा. ज्यांनी बौद्ध धर्माची स्थापना केली, लुंबिनी येत आहे. अच्छा, यांचं निधन ज्याला आपण महापरिनिर्वाण म्हणतो आपण, हे कुठे झालं होतं? कुशीनगरला. कुशीनगर या ठिकाणी त्याचं निधन झालेलं आहे, जे उत्तर प्रदेशमध्ये आपल्या भारतात आहे. समजतं? लक्षात ठेवा. नेक्स्ट, राम सुतार हे प्रसिद्ध कोण होते? हे होते प्रसिद्ध शिल्पकार होते. शिल्पकार होते. यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. राम सुतार हे आपल्या महाराष्ट्रात होते, लक्षात ठेवा. यांना पद्मश्री पद्मभूषण पुरस्कार देखील त्यांना देऊन त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र भूषण जो काय पुरस्कार आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार पण त्यांना नुकतंच 2025मध्ये देण्यात आलेलं होतं राम सुतार यांना. ओके, महाराष्ट्राच्यात IMP. आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी जो आहे, एकतेचा पुतळा यांनी बनवलेला आहे. भरपूर पुतळे यांनी बनवले आहेत, लक्षात ठेवा. हे अशा पद्धतीचे प्रश्न होते आपल्या अत्यंत महत्त्वाचे. थोडासा माझा गळा बसल्यामुळं, घसा दुखत असल्यामुळं मी लेक्चर थोडं स्लो घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, लक्षात ठेवा. ओके, आणि आवाज तुम्हाला व्यवस्थित क्लिअर शब्द माझे ऐकू आले असतील आणि एक दोन लेक्चर तुम्हाला ॲडजस्ट करायचंच आहे अशाच पद्धतीचं. नंतर आपण व्यवस्थित झाल्यानंतर परत लेक्चर घेणारच आहोत कंटिन्यूपणे. हे आपले 3 पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, राजगुरू, Swapnpurti, नादवर्दीचा. तिन्ही पुस्तक जर घेण्यासाठी तुम्ही ह्या नंबरला मेसेज करा व्हॉट्सअपला किंवा ह्या QR कोडवरती पैसे पाठवू शकता. कोणत्याही पुस्तकाचं वैशिष्ट्य सगळं वेगवेगळं आहे, हे विषयानुसार आहे. 22,500 हा प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आहे, हस्तलिखित नोट्स आहेत हे, आणि हे पडलेले प्रश्न आहेत 2018 ते 24 पर्यंत. बाकी सगळी माहिती तुम्ही दिलेले वाचून घ्या. जाता येता लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. जे विद्यार्थी नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा सर्वात पहिल्यांदा. ओके, आणि ओके चला तर thank you. भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.